नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग नोट्समध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा प्रश्न तिसरा आहे, जरायूचे कार्य टिपा लिहा म्हणून. Function of placenta. जरायू म्हणजेच प्लासेंटा किंवा वार. श्वसनाचे कार्य, गर्भासाठी लागणारा ऑक्सिजन पुरवणे, गर्भाकडील नको असलेला कार्बन डायऑक्साईड रक्तामध्ये सोडणे ही क्रिया डिफ्युजनद्वारे प्लासेंटाकडून केली जाते. दुसरं कार्य कोणतं आहे? पोषण कार्य. गर्भासाठी लागणारे अन्नघटक आईच्या रक्तातून शोषून घेऊन गर्भाकडे पाठवणे व नको असलेले पदार्थ, उदाहरणार्थ युरिक ॲसिड, युरिया इत्यादी आईच्या रक्तात सोडणे व गर्भाच्या वाढीला मदत करणे हे प्लासेंटाचे काम असते. तिसरं आहे चयापचय कार्य. आईच्या रक्तातील ग्लुकोजचे रूपांतर ग्लायकोजनमध्ये करून प्लासेंटा शुद्ध ग्लायकोजन गर्भाकडे पाठवतो. तर काय काय कार्य आहे जरायूचे म्हणजे प्लासेंटाचे? श्वसनाचे कार्य आहे, पोषण कार्य आहे आणि चयापचय कार्य आहे. पुढचं आहे उत्सर्जनाचे कार्य. गर्भाला नको असलेल्या अन्न घट घटकाचे उत्सर्जन प्लासेंटा करतो. स्राव निर्मिती, H C G, progesterone, prostaglandin इत्यादी इत्यादी स्रावाची निर्मिती करतो. संरक्षण कार्य. प्लासेंटामध्ये जंतूचा प्रतिकार करण्याची क्षम करण्याची व जंतू संसर्ग रोखण्याची निसर्गतः शक्ती असते. प्लासेंटल बॅरियर हे मातेला झालेला संसर्ग गर्भापर्यंत पोहोचू देत नाहीत व रोगजंतूचा शिरकाव थांबवतात. प्रतिबंधात्मक कार्य बघू. प्लासेंटा व त्याच्याकडील पाचक रसाद्वारे अनावश्यक पदार्थांची क्रियाशीलता नाहीशी करतो. गरोदरपणी मातेला टिटॅनस टॉक्साईड दिले जाते, ते प्लासेंटा मार्फ ते प्लासेंटामार्फत गर्भाशयाला पोचते व त्यापासून प्रतिकारशक्ती निर्माण होते. सल्फरची औषधे, इतर अँटीबायोटिक गरोदर मातेला दिल्यास प्लासेंटामार्फत ते गर्भाशयापर्यंत पोचतात. तसेच सिफिलिस रोगाचे औषधोपचार चालू चालू असल्यास आई इतकाच गम गर्भावरही परिणाम होतो. आईला एखादा आजार झाला तर त्याचे रोगजंतू हे प्लासेंटा मार्फ पाल सॉरी प्लासेंटा रोखून धरतो, त्यांना गर्भापर्यंत जाऊ देत नाही. पण काही आजार त्याला अपवाद आहेत, उदाहरणार्थ टी बी, मलेरियाचे प्रोटोझोआ.
पाचवा आहे स्राव निर्मितीचे कार्य. प्लासेंटा अनेक अंतस्राव निर्माण करतो, त्यामुळे स्त्रीच्या शरीरात बरीच कार्य घडतात. यापैकी काही स्राव गर्भाशय व स्त्री जननेंद्रियाची वाढ होण्याकरता आवश्यक असते. ओव्हरीज तयार करीत असलेल्या अंतस्रावावर प्लासेंटा देखील कार्य करतो. झोपेची औषधे मातेला दिल्यास प्लासेंटामार्फत गर्भापर्यंत पोचतात व गर्भावर त्याचे वाईट परिणाम दिसतात. गर्भाच्या शरीरामधील रक्ताभिसरण हे गर्भाच्या हृदयामुळे व प्लासेंटामुळे होत असते. तर बघा, काय काय प्लासेंटाचे कार्य बघितलेत आपण. श्वसनाचे कार्य, पोषण कार्य, चयापचय कार्य, उत्सर्जन कार्य, रक्त स्राव निर्मिती, संरक्षण कार्य आणि प्रतिबंधक कार्य. तर हे सर्व कार्य आहेत प्लासेंटाचे. तर यापुढील प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहे. टिपा लिहाचा तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका. Thank you.